नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन एका यूट्यूब व्हिडिओमध्ये आणि मी आशाराणी भोसले शिंदे तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण सेलिब्रेट करणार आहोत महाराष्ट्रीयन बेंदूर. महाराष्ट्रीयन बेंदूरविषयी मी तुम्हाला थोडंसं माहिती सांगते. बेंदूर म्हणजे काय की बेंदूर हा सण महाराष्ट्रात आषाढी एकादशीनंतर साजरा केला जातो. हा सण बैल पोळ्याच्या अगदी जवळपास असतो, परंतु थोडा वेगळ्या तारखेला साजरा करतात. सण असला की मग घराची साफसफाई, व्यवस्थित सगळं आवरून वगैरे घेणं. तर माझं इथे साफसफाई करण्याचं काम चाललं आहे आणि ते झाल्यानंतर आपली देवपूजा वगैरे जे काय असेल ते म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर सगळं आवरून झालं आणि मला पूजेला तयारी करायची होती. तर हा सण जो आहे तो शेतकरी आणि त्यांच्या बैलांच्या अंतःकरणाला जोडणारा असतो. बैलांना कुटुंबातील सदस्य म्हणून मान देऊन त्यांचं योगदान मान्य केलं जातं. हा एक कृतज्ञता व्यक्त करणारा सण आहे असंही आपण म्हणू शकतो. तसंच शेतीकामानंतर बैलांची मेहनत मान्य करून त्यांच्या श्रमाला ओळखून त्यांना योग्य तो सन्मान देऊन त्यांचं छान असं स्वागत केलं जातं असं म्हणूया. आणि हे प्रत्येक एक शेतकऱ्याचं कर्तव्य आहे. तर इथे माझी तयारी चालू आहे. तर सण म्हटला की मग साडी वगैरे नटणं हे या गोष्टी होतच असतात. तर पुढे तुम्हाला अजून माहिती द्यायची आहे मला. श्री पण स्कूलमधून आला होता आणि त्यालाही असं काही गोष्टी असतील तर त्यालाही माहिती पडावी हाच माझा एक हेतू आहे. आणि त्या हेतूने मी हा सेलिब्रेट करण्याचं तुमच्यासोबत पण शेअर करावं आणि त्यालाही तो येईपर्यंत त्यालाही कळावं. तो स्कूलमध्ये गेला होता, तो आल्यानंतर पुढची तयारी मी केली. तर सगळ्यात अगोदर आपण पूजा वगैरे करून घेऊयात. तर पूजेचं ताट इथे मी आरती वगैरे तयार केलेले तुम्ही बघू शकताय. बैलांना छान असं मी तिथे गॅलरीत स्वच्छ धुवून वगैरे पाटावर छान ठेवलेलं आहे. कारण त्या दिवशी आज बैलांचाच दिवस असतो आणि म्हणजे आज त्यांचा बड्डे थोडक्यात असं म्हटलं तरी चालेल. कारण बैलांना आपण छान आंघोळ वगैरे घालून स्वच्छ करून घ्यायचं. कारण गावाकडे असतील त्या गावाकडच्या लोकांना तर माहितीच आहे, त्यांना काही सांगायची गरज नाही. पण ज्यांना कोणाला हे माहिती नाही त्यांना समजावं हाच माझा एक हेतू आहे. तर बैलांना आजच्या दिवशी स्वच्छ आंघोळ वगैरे घालून छान असं आवरून घेतलं जातं. त्यानंतर त्यांना सजवलं जातं, जसं की शिंगांना रंग दिला जातो, अंगावर झूल घातली जाते, त्यांना माळ, बेगडी, पट्ट्या असतात त्या लावल्या जातात. नैवेद्यामध्ये त्यांना आजच्या दिवशी गूळ, हरभऱ्याची कडबोळे किंवा पुरणपोळी अर्पण केली जाते.
जसं शेताची देवता असते तसंच त्या देवतेप्रमाणे आज त्यांचं पूजन केलं जातं. त्यांना दिवसभर त्या दिवशी आराम असतो, फक्त चारा खाऊन मालकाचं प्रेम मिळवायचं काम असतं आज त्यांचं. आणि सजवलेल्या बैलांना गावामध्ये फिरवून पण मिरवणूक काढतात, ढोल ताशाच्या तालावर नाचवतात. तर असा हा बेंदुराचा सण आहे, तुम्ही बघू शकता. श्रीला सुद्धा या गोष्टींचा म्हणजे या गोष्टी माहिती असाव्यात. आपण तर महाराष्ट्रीयन आहोत आणि काही कारणामुळं आपण गाव सोडून बाहेर ठिकाणी असतो, तर आपले हे सण असतात. आता हे गावाला खूप छान पद्धतीने साजरं केलं जातं. भलेही हे बैल म्हणजे स्टॅच्यू असले, खोटे जरी असले, ओरिजिनल म्हणजे सजीव नसले तरी आपल्या भावना सजीव आहेत आणि माझ्या भावना खऱ्या आहेत. तर श्रीलासुद्धा या सगळ्या गोष्टी माहिती पडावी आणि व्हिडिओ पण होईल या हेतूने मी आजचा हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. bendur हा सण फक्त सण नसून तर हा एक निसर्ग, शेतकरी आणि पशु यांच्या नात्यांची जाणीव करणारा आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे चालू आहे माझी पुरणपोळीची तयारी. इथे माझं पुरण बनवायचं चालू आहे आणि पुरणपोळी बनवायची चालू आहे. तर मी छोटे छोटे व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते.
इथे आपलं पुरण तयार आहे. पोळ्यासुद्धा लाटून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर बाकीची जेवणाची वगैरे तयारी, देवाला नैवेद्य. पोळ्या होतच आलेत. आता पोळ्या ही लास्ट शेवटची पोळी आहे आणि देवाचं ताट तयार करायचं. हे ताट तयार केलेलं आहे मी आणि देवाला नैवेद्य दाखवून जेवण करून घ्यायचं, कारण अगोदर देवाला जेवण आणि मग आपण.